नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या Sharvi dk YouTube चॅनलमध्ये. सर्वात आधी सांगा कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. तर मागे तुम्ही बघू शकता, मी तर मी ज्या शेतात आहे ते आहे हरभऱ्याचं शेत, बघू शकता. मी तुम्हाला आज भाकरीचे झाड, गहू, मकाला मी कसं पाणी देतोय ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. एक शेतकऱ्याचं जीवन कसं असतंय हे तुम्हाला सर्व आज मी दाखवतो. चला तर आपण जाऊया पहिलं मोटर चालू करायला. मोटर चालू करून येऊयात, मग आपण मकेला पाणी देताना दाखवतो कसं पाणी जातं, दारं कशी मोडावी लागतात, रान कसं भिजतं, हे सर्व तुम्हाला आज दाखवतो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
चला तर आपण जाऊयात आपल्या विहिरीकडे. लाईट गेलेली होती पण विहिरीवरती जाऊनच बघूयात लाईट आलेली आहे की नाही. जर लाईट आली असेल तर आपण मोटर चालू करून येऊयात.
तुम्हाला आपली विहीर दाखवतो. हे बघा, विहिरीचं पाणी पण खूप खोल गेलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला.
जस जसा उन्हाळा चालू होतो तस तसं विहिरीचे पाणीही खोल खोल जायला लागते.
हे आपली पाईपलाईन, आता लाईट गेलेली आहे. आपण चालू आहे की लाईट आली का बघूयात. आलेली आहे, मोटर चालू झालेली आहे. आपण मक्याला पाणी द्यायचं चालू आहे, मोटर चालू केलेली आहे. जाऊयात आपण जिथं पाणी देतोय तिकडे.
पाणी चालू झालेलं आहे. ह्या मकाच्या प्लॉटला आपल्या पाणी द्यायचं चालू आहे. मका खूप छान आलेली आहे. मकाला पाणी द्यायच्या अगोदर खत टाकून घेतलेलं आहे. चला तर तुम्हाला दाखवतो दार कसं मोडायचं. काळी माती असेल तर ही दारावरती लवकर थांबत नाही, पटकन निघून जाते. त्यामुळे व्यवस्थित दार मोडून पूर्ण बांधावं लागतं दार.
ओके ना? तर आपण इथे मकेला पाणी देत आहोत. तर कोणत्याही पिकाला आपण पाणी देतो तेव्हा हे जे दिसतात हे बगळे काय येतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघू शकता, फक्त पाणी देतानाच हे बगळे येतात, का येतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
चल इकडे ये, चिखलात नको जाऊस मोती. माझ्यासोबत आमचा मोतीही आला आहे मकेला पाणी देण्यासाठी. त्याला चिखलात खूप खेळावंसं वाटतंय. चला तर आपल्या बाजूच्याच शेतामध्ये हे मस्त हरभऱ्याचे ढाळे आले आहेत. चला आपणही खाऊयात थोडे. असे ढाळे हे आपल्या शेतामध्येच भेटतात. सिटीत तुम्ही हेच घ्यायला गेला तर त्याची किंमत मोजावी लागते, पण आपल्या शेतामध्ये आपण कधीही काढून खाऊ शकतो. हे काढले की लगेच खाता येत नाहीत, कारण हे आंबट आंबूस असे लागतात. मग पाण्यात धुतले की खाण्यायोग्य होतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला पुढील व्हिडिओ तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येत राहतील.
या खायला हरभऱ्याचे डाळे. बस. चला तुम्हाला भाकरीचं झाड दाखवतो. हे आहे भाकरीचं झाड, बघा. खूप छान. पूर्ण एवढा पट्टा. वाव. या हुरडा पार्टी करू, हुरडा खायला सर्वजण. तुमच्याकडील ज्वारी काढून झाली का नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमची पण आलेली आहे काढायला.
थोड्याच दिवसात काढणी चालू होईल. खरंच एवढं सोन्यासारखं पीक येतं तेव्हा याच सोन्यासारख्या पिकाला योग्य हमीभाव भेटत नाही. शेतकऱ्याला साथ देणारा मेघराजासुद्धा कधी येतो तर कधी नुसतीच वाट बघायला लावतो. कधी गारपीट, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, पण याच्यातही खंबीर न डगमगता उभा राहतो तो आपला शेतकरी. शेतकरी सुखी तर जग सुखी, हे लक्षात ठेवून शेतकऱ्याला मदत केली पाहिजे सर्वांनी.